मटण बिर्याणी बनवण्यासाठी इथे पहिल्यांदा आपल्याला कांदा आहे तो व्यवस्थित खरपूस करून घ्यायचा आहे. चॉकलेटी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. असं उभा कापलेला कांदा आहे. हा बघा, असं भाजल्यावर असा होतो, एकदम कुरकुरीत होतो. आता इथे 1 किलो मटण आहे. या मटणला मी इथे 1 वाटी दही घेतलेलं आहे, 2 चमचे मी तिखा लाल घेतला आहे, 1 चमचा काश्मीरी लाल घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव कप कसुरी मेथी घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतली, स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे मी आले लसूण पेस्ट टाकली आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी तोडून घातलेल्या आहेत आणि मूठभर मी कोथिंबीर घालून एकजीव करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला 1 तासासाठी बाजूला ठेवायचं आहे. इथे मी 4 कप तांदूळ पाण्यामध्ये भिजत घातलेले आहे आणि आता एका कपाला 5 कप पाणी तापत ठेवायचं असतं. मी इथे 20 कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये जिरं टाकायचं आहे, तेल टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि तांदूळ अगदी 80% शिजवून घ्यायचा आहे. उरलेला आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. हा तांदूळ आता व्यवस्थित शिजून झालेला, भात झालेला आहे. एका कढईमध्ये मी 1 कप तेल घातलेलं आहे, काही खडे मसाले घातलेले आहेत. त्यानंतर 1.5 चमचा मी इथे आले लसूणची पेस्ट घातलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, अर्धा कांदा घातलेला आहे. तो व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता जे मॅरिनेट केलेलं मटण होते ते त्यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण मटणाला तेल लागलं गेलं पाहिजे. थोडा मालवणी रस्साचा ट्विस्ट येण्यासाठी इथे मी 1 कप मालवणी वाटण टाकलेलं आहे. आता ढवळून झाल्यानंतर 2 कप मी पाणी घातलेलं आहे. झाकून जवळजवळ 30 ते 35 मिनिटे मटण शिजायला द्यायचं आहे. 35 मिनिटानंतर मटण जवळजवळ शिजलेलंच आहे. आता त्यावर भाताचा थर लावावा लागेल. इथे शिजलेला भात त्यावर घालायचा आहे. परत आपण तळलेला कांदा आहे तो त्यामध्ये घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, थोडंसं तूप घालायचं आहे आणि आता मिश्रण झाकून आपल्याला 25 मिनिटांसाठी वाफवायला ठेवायचं आहे. 25 मिनिटांनंतर बिर्याणी तयार झालेली असेल. मटण बिर्याणी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मटण बिर्याणी बनवलात तर तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदा तरी ट्राय करा. या मटण बिर्याणीची जर रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा.